उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विधानसभा अध्यक्षांच्या निकालानंतर घेतलेल्या बारामतीतल्या पहिल्याच सभेत लोकसभेच्या प्रचाराचं रणशिंग फुंकलंय. लोकसभेत आम्हाला आणि विधानसभेत त्यांना मत द्या असं आवाहन बारामतीकरांना केलं जाणार. मात्र मी राष्ट्रीय अध्यक्ष असल्यामुळे दोन्ही निवडणुका माझ्यासाठी प्रतिष्ठेच्या आहेत असं अजित पवारांनी स्पष्ट केलं. त्यामुळे बारामती लोकसभा निवडणूकही अजित पवारांनी प्रतिष्ठेची केल्याचं मानलं जात आहे.
काही काही वेळेस काही जण सांगतील की बाबा वर आम्हाला द्या, खालची निवडणूक येईल त्यावेळेस त्यांना द्या. मी मागेही व्यापाऱ्यांच्या निवडणुकी व्यापाऱ्यांच्या मेळाव्यात सांगितलं, वर पण मी आज देश पातळीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चालवतोय. उद्याच्याला मला जर माझ्या विचाराच्या उमेदवाराला काही डाग लागला तर राज्याच्या राजकारणात देखील माझी किंमत कमी होईल, देशाच्या राजकारणात देखील माझी किंमत कमी होईल. नुसता माणूस व्यक्ती निवडून देऊन काम न करता नुसतं पार्लमेंटमध्ये भाषणं केल्यावर प्रश्न सुटत नाही. पार्लमेंटमध्ये भाषणं करून मी आता जर इथं न येता मी मुंबईमध्ये बसून भाषणं करून उत्तम संसदपटू म्हणून किताब मिळवला असता आणि इथं कामं बघितलीच नसती तर काम झाली असती.